इकडे महाविकास आघाडीत Sangli च्या जागेचा तिढा काही केल्यास सुटत नाहीये. त्यात आता Sanjay Raut यांनी थेट विशाल पाटलांच्या हेतूवरच शंका घेतली आहे. विशाल पाटील यांचा पायलट कुणीतरी वेगळा आहे, त्यांचं विमान फक्त गुजरातमध्ये उतरू नये एवढीच आमची इच्छा आहे असं राऊत म्हणतात. राऊतांच्या आरोपाचा Vishwajeet Kadam यांनी चांगला समाचार घेतलाय. धाडस असेल तर राऊतांनी नाव घेऊन बोलावं, आम्ही खूप संयमाने बोलत आहोत पण संयमाची परीक्षा पाहू नका अशा शब्दात कदम यांनी Sanjay Raut यांना ठणकावलं. तर Sanjay Raut यांनी नेमका काय आरोप केला आणि त्याला विश्वजीत कदमांनी कसं उत्तर दिलं आपण पाहूया.
त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट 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 पुणा आणि Sangli दोन्ही अं, जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
एवढीच आम्हाला चिंता आहे. नाही, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
नाही, त्यांनी भर भर सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की माझा पायलट हा Vishwajeet Kadam असेल, विश्वजित
नाही, पण काल दिल्लीला भेट.
मला माहीत नाही.
कदम ज्या ठिकाणी घेऊन जातील त्या ठिकाणी मी असणार आहे.
ठीक आहे, पायलटशी चर्चा करू, पायलटला ट्रेनिंग देऊ नये.
सा- Sangli च्या जागेवरून संजय राऊतांनी म्हटलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी.
नाही, ते कुणा बाबतीत बोलतात मला माहीत नाही. त्यांच्यात धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावं, मला माहीत नाही. मी पुन्हा सांगतो, ते राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला असं वाटतं महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण होईल असं वक्तव्य करण्याची आवश्यकता नाही. आम्ही संयमाने आम्ही आमच्या पक्षाअंतर्गत लोकशाही प्रक्रियेतनं Sangli ची जागा ही मागत आहोत. इथपर आत्तापर्यंत कुणावरही आम्ही काही टीका टिप्पणी केलेली नाही, पण संयमाची परीक्षा बघू नये एवढीच माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.